दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वार्टर, मनपा उर्दू शाळा हेडक्वार्टर, मनपा तेलुगू शाळा क्रमांक 4 या शाळात क्रांतीसुर्य प्रतिष्ठानच्या वतीनं 1004 वह्यांचं वाटप करण्यात आलं. सदरील कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार माननीय नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आडम मास्तर म्हणाले की सोलापूरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. तसेच मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाचं त्यांनी कौतुक केलं. सामाजिक कार्यकर्ते श्री लखन गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करताना मनपा मराठी शाळा हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचं व संस्काराचे खूप कौतुक केलं. सहशिक्षिका प्रांजली तरंगे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंविषयी मनोगत व्यक्त केलं.
अजूनही सुवर्ण पदक आम्हाला मिळाले नाही, कारण अण्णाभाऊने जो रस्ता आम्हाला दाखवला त्या रस्त्यावरनं आपण जात नाही, आपण जातो अदानी अंबानीच्या रस्त्यावर. त्यामुळे ही अवस्था झालेली आहे. मी त्याचं वर्णन करायला सुरुवात केलं, तुमच्या पोटात आग लागली, इतकी भयानक विषमता आपल्या देशाची आहे. म्हणून मी सगळ्याला विनंती करतो, या ठिकाणी आम्हाला बोलवलात. अण्णाभाऊचा विचार, ते लाल बोटा कला पथकाचे खंदे साहित्यकार होते, त्यांनी इतक्या गाण्या लिहिल्या. लहानपणी आम्ही म्हणायचो, सुटला दोटा साच्यावरून, साचा बंद करून, दोट संद घेऊन चला लढायला. हे अण्णाभाऊने आम्हाला लहानपणी शिकवलं. आता ते आपण विसरून चाललेलं आहे. एक गिरणी शिल्लक नाही आहे, पण जागा सगळी हडपसर. त्या मुंबईच्या जागेला किंमत सोन्यापेक्षा दुप्पट किंमत आहे. जिथं आमच्या पिढ्यानपिढ्या रक्त सांडून या देशाला घडवलं ती जागा.
आज कामगाराच्या नावावर नाही आहे. आपल्याला लढावं लागणार आहे. आपण लढूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला जो रस्ता दाखवलेला आहे, परिवर्तन आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही. कितीही होऊ द्या, बाबासाहेबांनी आम्हाला जी घटना दिलेला आहे तो घटना आहे आम्हाला आदर्श आहे, देशाचा आत्मा आहे. त्या आत्माला घेऊन आपण पुढे जाऊया एवढी विनंती करतो. दोन शब्द थांबवा.
त्यातून एक शब्द मी असा घेऊन सांगते की अण्णा असहकार चळवळीत होते. अगदी हा अलीकडचा इतिहास आहे. 1.5 दिवसाच्या शाळेनंतर 35 पुस्तकं आणि खूप सारं लेखन अण्णाभाऊंनी केलं. 1.5 दिवसाच्या शाळेत आम्ही आता 7वी 11वी BA चे विद्यार्थी बघतोय, साधा फॉर्म भरा म्हटलं तर पूर्ण नावाने पूर्ण फॉर्म भरता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करावी लागेल. किती मुलांना 7वीच्या भरभर वाचता येतं आणि लिहिता येतं? किती कमी विद्यार्थी आहेत बघा बरं. बाकीच्यांना काय येत नाही. 1.5 दिवसात एवढं मोठं जगप्रसिद्ध साहित्य एक माणूस लिहू शकतो. 7वीपर्यंत शाळा घेऊन आपल्याला आपलं पूर्ण नाव लिहिता येत नाही, यासारखी दुसरी कुठली गोष्ट असेल बरं? तर यातून आपल्याला काय शिकायचं आहे? आपली बुद्धी विकसित केली पाहिजे, कष्ट केले पाहिजे. मॅडमनी सांगितलं की वडाचं झाड, वडाचं रोपटं, तर तुम्ही हे रोपटं आहात तर ते कसं विकसित होईल. आणि अण्णाभाऊ साठे जसे जगभर प्रसिद्ध झाले, सांगितलं लखन भाऊंनी की रशियात त्यांचा, म्हणजे त्याच्याही पुढचं मी सांगते, रशियात त्यांचा पुतळा स्थापन केला आणि आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं मागच्याच वर्षी, की हा 1.5 दिवसाच्या शाळेचा माणूस जगात हे इतिहास घडवू शकतो, आपण का नाही घडवू शकणार? तर आज सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि एक शपथ मनात घ्यायची आहे.
सोलापुरात बघत आहोत. आजचा मोहन सर आनंद वाटत आहे की लाखो रुपये डोनेशन देऊन कुठल्या तर शाळेत घालत आहे, परंतु इथलं संस्कार बघितलं, संस्कार हे विकत मिळत नसतात, तर संस्कार हे शिकावं लागतात, हे या शिक्षकांनी या ठिकाणी सांगून दिलेलं आहे. म्हणून डोनेशन देऊन शाळेत न घालता या शाळेत ऍडमिशन देऊन मुलं घडवण्याचा आदर्श आम्ही पण यापुढे घेऊ आणि जनतेलाही सांगू. आणि आज या ठिकाणी प्रथमतः संयोजकांचे मी आभार मानतो की मला या ठिकाणी बोलायला संधी दिली. ज्या साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी उभ्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये तुमच्यासारखं शिक्षण घेण्याचं भाग्य त्यांच्या नशिबी नाही आलं, जातीवादाचे चटके सहन करून आदरणीय अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या शिक्षकांनी लांबूनच छडी भिरकावून मारली.
खडकातही मी पिंपळाचे झाड झालो, लावल्या खडकातही मी पिंपळाचे झाड झालो, रोवूनी हे पाय खाली, रोवूनी हे पाय खाली पत्थरांना फोडून आलो, रोवूनी हे पाय खाली पत्थरांना फोडून आलो. वाट दाखवणारे कित्येक होते, वाट दाखवणारे कित्येक होते, दगड धोंडे दगड धोंडे नित्य माती, शोधून त्यातील काही मी गगनवेडा वृक्ष झालो, शोधून त्यातील काही मी गगनवेडा वृक्ष झालो. असा हा गगनवेडा वृक्ष होण्यासाठी मातीत रुजावं लागतं. असा हा गगनवेडा वृक्ष होण्यासाठी मातीमध्ये रुजावं लागतं. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, पिंपळाचं झाड असू दे किंवा वडाचं झाड असू द्या, जेव्हा ते एखादं छोटंसं रोपटं असतं तेव्हा एखादं शेळीचं छोटंसं पिल्लूसुद्धा त्याला खाऊन टाकतं आणि ते झाड आपल्यामध्ये राहत नाही. परंतु त्याच झाडाला जर खतपाणी घातलं, कुंपण घातलं तर ते झाड वटवृक्ष व्हायला वेळ लागत नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वह्या वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. तर त्यापूर्वी मी तुम्हाला थोडक्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन परिचय थोडक्यात शब्दामध्ये व्यक्त करत आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्तच लोकशाहीर नव्हते, तर त्यांना शिवशाहीर असं देखील संबोधलं जातं. त्याचबरोबर साहित्य सम्राट देखील असं संबोधलं जातं. तर तुम्ही म्हणसाल त्यांना शिवशाहीर अशी का बरं उपाधी दिलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील थोर लेखक, कवी, थोर कादंबरीकार असे साहित्यरत्न लोकशाहीर असे त्यावेळी रशियामध्ये ज्यावेळी रंगभूमीवर त्यांना त्यांचे मनोगत व्यक्त करायचे होते त्यावेळी त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील शिवाजी महाराजांचा प्रसिद्ध पोवाडा रशियाच्या रंगमंचावर सादर केला. असे ते थोर महा असे साहित्यिक होते, त्यामुळेच त्यांना लोकशाहीर ही पदवी तर दिलेलीच आहे.
सदर कार्यक्रमाप्रसंगी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मीनाक्षीताई पेठे, पोलीस उपनिरीक्षक श्री मोरे, ॲडव्होकेट श्वेता वाघमारे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री आदर्श भैया धडे, माजी सरपंच श्री सुरेश कसबे, प्रमुख मार्गदर्शक शशिकांत मेजर उकरंडे, नितीन बनसोडे, अजय धडे, अंबादास भवाळे व क्रांतीसूर्य संघटनेचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील राजश्री पतंगे, दयानंद गायगवळी, जगदेवी तोडकर यांचं सहकार्य लाभलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका सविता जाधव, सूत्रसंचालक शिरीन शेख तर आभार प्रदर्शन सोमनाथ सोनलकर यांनी केलं.